कधीकधी माणूस स्वतःला फार शहाणा समजतो. आपण सगळं जाणतो, आपणच बरोबर आणि समोरचा चुकतो. पण खरंच आपण शहाणे असतो का, की आपल्याला शहाणपणाचा भ्रम झालेला असतो? आजची ही ओवी अशी आहे की ती अज्ञानावर बोट ठेवत नाही, ती अज्ञानामुळे निर्माण होणाऱ्या उद्धटपणावर प्रकाश टाकते. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जात्यंधा लागे पिसे म्हणजे काय? आंधळ्याच्या हातात जर पिसे लागली तर तो सैरावैरा धावतो. त्याला वाटतं काहीतरी मोठं मिळालं, पण त्याला दिशा नाही, डोळे नाहीत, समज नाही. आजचा हा व्हिडिओ तुमचा शहाणपण वाढवण्यासाठी नाही, तो खोट्या शहाणपण गळून पडण्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर स्वतःकडे पाहण्याची नजर बदलेल आणि हेच ज्ञानेश्वरीचं खरं सामर्थ्य आहे. <clears throat> मित्रांनो, जर तुम्हाला असे सखोल आध्यात्मिक तत्त्वज्ञाना आणि जीवनाला दिशा देणारे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या यूट्यूब मेंबरशिपला जरूर जॉईन करा. तुमच्या सुपर थँक्सद्वारे तुम्ही या चॅनलला नाही तर ज्ञान परंपरा ज्ञान परंपरेला हातभार लावत असता. तर तुमचा एक छोटासा आधार अनेक लोकांच्या जीवनात प्रकाश देऊ शकतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचावा म्हणून शेअर करा. आता आपण मूळ ओवीकडे वळूया. जात्यंधा लागे पिसे मग ते सैरा धावे, जैसे तुझे शहाणपण तैसे दिसत असे. जात्यंधा म्हणजे कोण? जात्यंधा म्हणजे एक फक्त डोळ्यांनी न दिसणारा माणूस नाही. तो जात्यंधा म्हणजे ज्याला आत्मज्ञान नाही, ज्याला विवेक नाही, ज्याला स्वतःच्या मर्यादा कळत नाही, म्हणजे बुद्धीने अंध असलेला माणूस. आजच्या काळात असे जात्यंधे खूप आहेत. थोडी माहिती मिळाली की तज्ज्ञ बनतात, चार पुस्तके वाचली की गुरु बनतात, दोन व्हिडिओ पाहिले की उपदेश करायला लागतात. ज्ञानेश्वर माऊली याच वृत्तीवर घाव घालत आहेत. पिसे म्हणजे काय? पिसे म्हणजे अपूर्ण ज्ञान, अर्धवट माहिती, वरवरचं शहाणपण, अहंकाराला खत खतपाणी. जातंध्याच्या हातात पूर्ण ज्ञान येत नाही, त्याच्या हातात फक्त येतं ते फक्त पिसे. आज व्हॉट्सअपवर आलेला एक मेसेज, यूट्यूबवर पाहिलेला एक क्लिप, इंस्टाग्रामवर आलेला एक वाचलेला अर्धवट सत्य, हेच आजचं पिसे आहेत. आणि मग माणूस काय करतोस, तो लगेच सैरावैरा धावायला लागतो. मग ते सैरावैरा धावे म्हणजेच ती दिशाहीन धावपळ, अज्ञान अहंकार म्हणजेच धोकादायक संयोजन. जेव्हा अज्ञानाला अहंकाराची जोड मिळते तेव्हा माणूस थांबत नाही, तो धावतो. पण कुठे, का, कशासाठी हे त्यालाच कळत नाही. पैसा मिळवण्यासाठी आत्मा विकणे, प्रसिद्धीसाठी मूल्य सोडणे, वाद जिंकण्यासाठी सत्य सोडणे, स्वतःला मोठं दाखवण्यासाठी दुसऱ्याला लहान करणे, ही सगळी सैरावैरी धाव आहे. इथे माऊली टीका करत नाही, ते करुणेने सांगतात, अरे तू धावतोयस, पण डोळे नसताना धावणं म्हणजे आपणच आपटून घेणं.
जैसे तुझे शहाणपण तैसे दिसतसे, खोट्याचा शहाणपणाचा आरसा. दिसतसे म्हणजे फक्त दिसणं. ज्ञान माऊली म्हणतात, तुझं शहाणपण खरं नाही, ते फक्त दिसतं. आज जगात बोलघेवडेपणा म्हणजे शहाणपण, चलाखी म्हणजे बुद्धिमत्ता, स्वार्थ म्हणजे हुशारी अशी चुकीची मोजमाप झाली आहेत. खरं शहाणपण कसे असतं? नम्र असणं, शांत असणं, प्रश्न विचारतं, निष्कर्ष लादत नाही, स्वतःला कमी समजतं पण कमी लेखत नाही. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी जे बोलतोय ते मला कळतं म्हणून बोलतोय की लोकांनी वाहवा करावी म्हणून? हा प्रश्न प्रामाणिकपणे विचारला तरी ओवी आपलं काम करून जाते. बोलण्याआधी ऐका, निर्णयाआधी विचार करा. ज्ञान मिळाले की नम्र व्हा, अहंकार वाढला की थांबा. ज्ञानेश्वरी वाचायची की नाही, ही जगायची असते. मित्रांनो, ही जर ही ओवी तुमच्या अंतर्मनाला भिडली असेल तर कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ लाईक करा आणि हा विचार इतरांपर्यंत पोचवा. चॅनेल सबस्क्राईब करून ह्या ज्ञानयात्रेचा भाग व्हा. तुमचा प्रत्येक शेअर कदाचित तुम एखाद्या एखाद्याची दिशाहीन धाव थांबवेल. ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. रामकृष्ण हरी.